कबड्डीच्या स्पर्धा सुरू असतानाच प्राध्यापकाचा हार्ट अटॅकने मृत्यू. ईश्वरपूर येथील घटना. दीड महिन्याच्या संसारावर काळाचा घाला. जिच्यावर प्रेम केलं तिच्याशी विवाहाचं स्वप्न साकारलं. पदरात आनंदाचं भरभरून दान मिळाल्यानं त्यांच्या सुखी संसारानं नुकताच उंबरठा ओलांडला होता. मात्र दीड महिन्यांच्या या संसारात नियतीने वेदनांचा कल्लोळ मांडला. महाविद्यालयात मुलांच्या कबड्डी स्पर्धा घेणाऱ्या तरुण प्राध्यापकाचा मैदानातच हार्ट अटॅकने मृत्यू झाला. प्रेमविश्वात रमलेली जोडी तुटली आणि महाविद्यालयासह सारं गाव हळहळलं. शिरटी येथील किरण संभाजी देसाई, तालुका वाळवा, वय तीस, हे ईश्वरपूर येथील एका अभियांत्रिकी महाविद्यालयात रसायनशास्त्र विषयाचे अध्यापनाचे काम करीत होते. महाविद्यालयातच क्रीडा स्पर्धा सुरू आहेत, त्यामुळे नेहमीप्रमाणे किरण हे बुधवारी सकाळी महाविद्यालयात गेले होते. तेथे कबड्डीच्या स्पर्धा सुरू होत्या. मैदानावर स्पर्धांचं नियोजन करतानाच किरण यांच्या छातीत तीव्र वेदना होऊ लागल्याने त्यांना तात्काळ उपचारासाठी दाखल केले. मात्र तत्पूर्वीच त्यांची प्राणज्योत मावळली. हार्ट अटॅकने त्यांचे निधन झाले. दीड महिन्याभरापूर्वीच लग्न झालेल्या किरण यांच्या मृत्यूने कुटुंबियासह संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, बहीण असा परिवार आहे.